विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठल.
बोला सर्वांनी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
म्हणा सर्वांनी म्हणा, मोठ्या आवाजात म्हणा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
म्हणा सर्वांनी टाळी वाजवून म्हणा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
वा वा.
टाळे वाजवत चला, टाळे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल श्री पांडुरंग
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग.
बोलत जा, बोलत जा, टाळे टाळे. विठ्ठल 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 विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला. वा वा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. वा चंदू महाराज.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग
विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल. वा वा, काय योग आहे आज. मृदंग, ऑर्गन आणि आपण सर्वांचा आवाज.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला.
विठ्ठल
म्हणा सर्वांनी म्हणा.
विठ्ठल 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 विठ्ठला श्री पांडुरंग
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला श्री पांडुरंग विठ्ठला. म्हणा सर्वांनी. चाल तुम्हाला माहीतच आहे. वा, चालले चालले, मोकळ्या मनाने आळस न करता चालले.
हाताने आवरा.
आम्ही शांत, तुमच्यासाठी आहे.
जिन्याच्या गाडीचं उदाहरण द्या बा. बाहेरची जिन्याची गाडी आणि आतमधली जिन्याची गाडी.
टाळी जोरात आणखी थोडस. हो हो हो, आपल्याला वेळेत संपवायचं. नेगे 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 माझी वाचा विसावा. आता वाणी शांत राहत नाही. हे झालं पाहिजे, हेच झालं पाहिजे, याच्यासाठी आहे सर्व. जाणीवपूर्वक नामस्मरण करणं वेगळं आणि सहज येणं वेगळं. आता आम्ही थांबा म्हणलं तरी तुम्ही थांबत नाही म्हणता, याचा अर्थ हे भगवंताची दया आहे, उपकार आहे. ऐका, तुम्हाला पटवून देतो मी. जेव्हा प्रयत्नानं घेतो आपण नामस्मरण, ते प्रयत्नात जमा होतं आणि आपली वाचा थांबतच नाही, आपली इच्छाही नाही तरी सहज सहज भगवंताचं नामस्मरण येत असेल तर याचा अर्थ आहे आपलं अनेक जन्माचं पुण्य आहे.
जे जन्म सहस्त्र ओळगी जे एक वेळ मुखाशी यावया. हजारो जन्माची पुण्याई जेव्हा असेल तेव्हा एखाद्या वेळी देवाचं नाम येत असेल तर ते भाग्य समजायचं. आणि त्याही पुढचं सहज भगवंताचं नामस्मरण प्रयत्न न करता होत असेल तर ते महत् भाग्य समजायचं. आपलं भाग्य आहे की आपली वाणी आता शांत राहायला असं झालं पाहिजे, तुमचं माझं असं झालं पाहिजे, देवाचं नाव सहज आलं पाहिजे, सहज सहज आलं पाहिजे.
माझे मज झाले अनावर विचार.
हे खरा आनंद आहे, चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. तुमच्या सर्वांच्या समवेत आपण सर्वजण हा आनंद लुटतोय. हे आपलं भाग्य आहे. भगवंताने संधी दिली. कोरोनात कोणाचा नंबर लागला असता तर काय केलं असतं. आता आपल्याला थोडासा विनोद वाटते, हसतो आपण, पण त्यावेळीची परिस्थिती आपण पाहिली काय होते. मग एवढे तो उपकार म्हणा, आपल्याला वाचवलं ते फक्त या मंडपात येण्यासाठीच वाचवलं एवढं तर म्हणा. तुम्हाला मला भगवंताने जे संधी दिली, हे भागवत ऐकण्याची, कथा ऐकण्याची संधी जी दिली ना, ते गेले ते पापी होते असं नाही, मुळीच नाही. प्रत्येकाचं प्रारब्ध असते, आपापल्या परीनं जे काही प्रारब्ध असेल, परिस्थिती त्यावेळची असेल, गेले बिचारे आपापले कर्म सोबत घेऊन गेले, चांगलं वाईट काय जे असेल तरी आपणही तेच नेणार आहे. पण जाऊ द्या, गेलं त्याचा विचार करू नका, खूप दिवस झाले आता, आता राहिलं त्याचा विचार करा, आपल्या हातात जे आहे. आता नका रे भाई नका, आहे गाठी ते लुकटवू लोका. जे आपल्याजवळ आहे, काय आहे आपल्याकडं? आपल्याकडं तंदुरुस्त हातपाय आहे, तास दोन तास कथेत बसू शकतो, गुडघा दुखत नाही, पाय दुखत नाही, तोंड चालू आहे, डोकं दुखत नाही, कंबर दुखत नाही, मणका दुखत नाही, ज्या अर्थी बसलो त्या अर्थी. हे देवाचे उपकार म्हणायचे. जेवढं होते जवळ हे सकळ सिद्ध शब्दाचा अर्थ आहे, सर्व तत्पर आहेत, चालू आहेत इंद्रिय सर्व. तव तू आपले स्वहित पाहे. भगवंताचं नामस्मरण करणं हेच खरं हित आहे जगात सर्व प्राणीमात्राचं. हित ते करावे देवाचे चिंतनाने. म्हणून वेळ न वाया घालवता आपण सर्वांनी भगवंताचे अनंत उपकार म्हणायचे. काय तुझे उपकार पांडुरंगा, काय तुझे उपकार पांडुरंगा, सांगू मी या जगा माझे आता, सांगू मी या जगा माझे आता, काय तुझे उपकार पांडुरंगा, काय तुझे उपकार पांडुरंग. भगवंताचे उपकार आहेत आपल्यावर, आपल्याला सुस्थितीत ठेवलं नाही ना. म्हणे महाराज ते लय सुखी आहे, तिकडं पाहू नका, आपल्यापेक्षा जो दुखी आहे तिकडं पहा, त्याच्यापेक्षा मीही बरा आहे. ज्याच्या पायात स्लीपर आहे, ज्याच्या पायात 5000चा बूट आहे, त्यांनी स्लीपरवाल्याकडं पाहायचं की त्याची स्लीपर आहे, आपलं निदान बूट तरी आहे. त्यांनी फोर व्हीलरवाल्याकडं पाहू नये, कारण 2000 5000च्या बुटाचं सुख निघून जात आहे. 5000च्या बूट पायात घातलेल्या बुटाचं सुख अनुभवायचं असेल तर स्लीपरवाल्याकडं पहा, अनवाणी पायानं चालणाऱ्याकडं पहा, म्हणजे तुम्हाला सुख मिळेल. तुम्ही जर गाडीवाल्याकडं पहा तर तुमचं सुख हरवेल. 5000 देऊन आणलेल्या बुटाचं सुख नाही तुम्हाला मिळणार. बरं आहे त्याच्या पायात स्लीपर आहे, पण ते आपलं निदान 5000चा बूट आहे. आभार मानायचे देवाचे. दिली इंद्रिय हातपाय कान, बरवे झाले आजीवरी, नाही पडिलो मृत्यूच्या हारी, वाचूनी आलो येथवरी, कोरोनातून सुटून. मग निदान उरले ते हरी तुम्हा समर्पण, काय हरकत आहे करायला? आणि आपण ते करतायत. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि भगवंताला प्रार्थना करू, देवा असेच उपकार आमच्यावर करा, असंच काही तर करा, असं काहीतरी करा. उमेशजी महाराज ते खूप गोड आहे ना, ते भागवतातलंच आहे, ते गौरवकृष्णाच्या आवाजातलं आहे, आज मला आठवत नाही, खूप मस्त आहे ते. आठवलं तर पहा. एक जनाबाईचा अभंग आहे दुसरा. ऐसा वर दे हरी, ऐसा वर दे हरी, गाई नाम निरंतरी, गाई नाम निरंतरी, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जा, जुबा पे राधा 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 नाम हो जा. आहे का नाही? मस्त आहे ते, मला तेवढं जमत नाही. असं काहीतरी करा हे राधा मैया, हे भगवान परमात्मा, असं काहीतरी करा की आमच्या तोंडातून सहज तुमचं नाव येईल, तुमचं नामस्मरण घडेल. आणि ती कृपा केलेली आहे म्हणून तर आदरणीय महाराजांच्या कथेत तुम्ही तो आनंद घेत आहेत. थोडे वेळ आहे आपल्याकडे हातामध्ये, म्हणूया आपण.